दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये एक ऑगस्ट पासून लावलेली जमावबंदी ही pune जिल्हाधिकारी यांनी आज पासून पूर्णपणे उठवली आहे. यानंतर यवत पोलीस ठाण्यामध्ये सर्व समाज बांधव यांची पोलिसांसोबत एक बैठक पार पडली. सामाजिक सलोखा राखण्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यवत घटनेचा सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस चौकशी करत असून यवतमधील स्थिती ही पूर्वीप्रमाणेच नियंत्रणामध्ये राहण्यासाठी पोलीस विभागाची यवतमध्ये पुढील काही दिवस नजर असेल, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी बाबूराव दडस यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी यवत शहरात जो मागल्या चार पाच दिवसापासून बी एन एस एकशे त्रेसष्ट नुसार जो संचारबंदीचा जो आदेश माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी काढला होता तो या ठिकाणी संपुष्टात आल्यानंतर सर्व समाजातील सर्व घटकांची आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक, या ठिकाणचे पत्रकार बंधू तसेच समाजातल्या सर्व घटकांची या ठिकाणी एक सामाजिक शांतता सलोखा बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगानं सर्व यवतमधील सर्व नागरिकांना या ठिकाणी शांततेचं आणि सलोख्याची एक आव्हान आम्ही पोलीस स्टेशन यवत या ठिकाणी केलेलं आहे. मला असं वाटतं की या ठिकाणी जे यवतमध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्या अनुषंगानं चार गुन्हे दाखल झालेले आहेत. एक गुन्हा हा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचा सोशल मीडियावरती मेसेज फिरवण्यावरती झालेला आहे. तर अशा पद्धतीचे गुन्हे जे दाखल झालेले आहेत त्या अनुषंगानेही काही लोक या गावातून यापूर्वी निघून गेलेले आहेत. काही लोकांचा त्या ठिकाणी त्या व्हायलन्समध्ये सहभाग नव्हता, परंतु ते इकडं तिकडं फिरत होते, मॉबमध्ये होते. आम्ही सर्व त्याचा ॲनालिसिस केलेला आहे. तर त्या त्या व्यक्तींनाही त्या ठिकाणी आम्ही बोलावून चौकशी करणार आहोत. त्याच त्याचबरोबर या ठिकाणी ही परिस्थिती जी आहे ती आता बदलून पुन्हा यवत शहरातील जी पूर्ववत सिस्टम आहे ती पुन्हा सुरू करण्यासाठी आम्ही सर्व व्यापारी, त्या ठिकाणी दुकानदार, सर्व समाजातील घटकांना या ठिकाणी आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि यवतमध्ये तरीही आम्ही काही दिवस या ठिकाणी फोर्स आणि आमचं डिप्लॉयमेंट, बंदोबस्त डिप्लॉयमेंट ठेवणार आहोत. तर ही सर्व माझी सर्व पत्रकार बंधूंनाही विनंती आहे की या अनुषंगानं सर्व गावामध्ये आणि इतर पंचक्रोशीमध्ये ही जी आम्ही जी सलोखा शांतता बैठक ही केलेली आहे त्याचा संदेश देण्यात यावा आणि इथून पुढे कुठलीही अनुचित प्रकार घडणार नाही असं आवाहन आम्ही पोलीस पोलिसांच्या वतीनं करतोय. तसेच सोशल मीडियावरती कुणीही आक्षेपार्ह स्टेटस टाकणार नाही आणि समाजामधील शांती आणि सलोखा बाधित करणार नाही यासाठी या ठिकाणी आम्ही आवाहन करीत आहोत. Thank you.
दादा रोल.
आता आज दौंडमध्ये शांतता बैठक होत आहे. एकंदरीत चार दिवसांपासून आपण विविध गोष्टीवरती हा आढावा घेतात. आज शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, काय अपेक्षित आहे आपल्याला या शांतता?
नाही, जे अपेक्षित आहे ते सगळं घडवण्यासाठी सव्वीस तारखेच्या पहिल्या प्रकरणापासून आजपर्यंत मी सातत्यानं यवतच्या सगळ्या घटकांशी संपर्कात आहे आणि वेळोवेळी ज्या ज्या उपाययोजना हे गाव आणि हा परिसर शांत ठेवण्यासाठी करणं आवश्यक आहे ते मी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि या शांतता बैठकीमधून एवढंच अपेक्षित आहे की जे काही घडलंय ते पुन्हा होऊ नये आणि कुणी काही चुकीचं केलं तर त्याला शासन कसं करावं या संदर्भातली गावात बैठक करून त्या संदर्भातले निर्णय गावानेच घ्यावेत अशा संदर्भातला निर्णय करण्यासंदर्भातली प्रक्रिया आता सुरू आहे. बऱ्याच वेळेला गावचे निर्णय या परिसरात ज्या ज्यावेळी घटना घडल्या त्यावेळी गावातल्याच मंडळींनी केल्यामुळे ते शांततेनेच झाले. कधी कधी सगळ्यांचाच उद्देश चांगला नसतो आणि शेवटी गाव आपणच चालवावं या उद्देशाने सगळ्यांनी एकत्रित मिळून पक्ष, जात, पात, आडनाव हे सगळं बाजूला ठेवून गाव म्हणून निर्णय करण्यासाठी शांततेने बैठक घेऊन हे गाव सुरळीत करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि तसंच अपेक्षित आहे.
अ, पोलिसांकडून एकंदरीत आरोपींना पकडण्यासाठी अ, प्रयत्न केले जात आहेत. एकंदरीत एकोणीस आरोपी देखील सिद्ध झालेले आहेत. अ, या अ, आरोपींच्या संदर्भात आज शांतता बैठकीमध्ये काही पॉझिटिव्ह बाजू होईल असं वाटतं?
नाही, शांतता बैठकीमध्ये गाव म्हणून फिर्यादी गावातले आहेत, आरोपी गावातले आहेत, त्या संदर्भातली नावं बरीचशी जी त्या गडबडीत गोंधळामध्ये दिलेली आहेत, त्यामुळे खरं त्याच्यामध्ये कोणी दोषी आहे तेवढ्यापुरताच हा विषय मर्यादित ठेवून विनाकारण जी शेकडो नावं त्याच्यामध्ये आलेली आहेत ती त्याच्या संदर्भातला निर्णय होईल आणि जे खरंच दोषी आहेत, ज्यांनी खरंच उद्दिष्ट चुकीचं ठेवून या सगळ्या गडबडीमध्ये चुकीच्या उद्देशानं चुकीचं काम केलं असेल तेवढ्यापुरताच हा विषय मर्यादित राहावा अशी भूमिका राहील असं मला वाटतं.
दादा, भविष्यात अशा गोष्टी पुन्हा पुन्हा घडू नये, अ, तालुक्याचे लोकप्रतिनिधी या नात्याने आपण काय काम करतो, कशा पद्धतीने?
नाही, मी आता पहिल्यांदा ज्या दिवशी पहिली सव्वीस तारखेला घटना घडल्यानंतर प्रांत, तहसीलदार, माननीय डी वाय एस पी या सगळ्यांना विनंती केली आणि सूचना केल्या की अशा प्रकारची जी ठिकाणं आहेत जिथं भावन भावना दुखावण्याची भविष्यामध्ये शक्यता आहे त्या ठिकाणी वॉल कंपाऊंडपासून तर ग्रिलपर्यंतची कामं आपण हाती घेऊ, त्याच्या संदर्भातलं सर्वेक्षण केलं जातंय आणि कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी भविष्यामध्ये असं काही व्हायची शक्यता आहे ती ठिकाणी संरक्षित करण्यासाठी आम्ही एक प्लॅन तयार करतोय आणि तो झाला तर भविष्यामध्ये प्रत्येक ठिकाणाची जबाबदारी मग ग्रामपंचायत असेल, एखादी संस्था असेल, एखादं मंडळ असेल त्यांच्याकडे देऊन अशा प्रकारचा पावित्र्याचा भंग होणार नाही याची काळजी आम्ही तालुका स्तरावर घेतोय.
जिल्हाधिकारी यांच्याकडून एकंदरीत सहा दिवस अ, जमावबंदीचे आदेश देण्यात आले होते. आज खऱ्या अर्थाने पूर्णतः जमावबंदी हटवली जाते.
मागचे प्रत्येक दिवशी जिल्हाधिकाऱ्यांच्यापासून सगळ्या अधिकाऱ्यांशी मी संपर्कात आहे आणि या परिस्थितीमध्ये गावातल्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे त्या त्या टप्प्यामध्ये जे काही जमावबंदी हटवण्याची प्रक्रिया केली आणि आज काल दोन तीन दिवस मी जवळपास मागचे चारही दिवस यवतमध्ये आहे आणि सगळ्यांचे ऐकून घेऊन सगळ्यांच्यामध्ये त्यांना आवश्यक ते सहकार्य करून हे गावात सुरळीत व्हावं आणि सुरक्षित व्हावं या दृष्टीनं सगळ्यांशी संवाद करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे आता गाव पुन्हा एकदा सुरळीत सुरू झालेलं आहे.
दादा, आपल्या वतीने आपण तालुक्याच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, अशा प्रकारे जर घटना घडली तर कुणी कायदा हातात न घेता त्याची रीतसर तक्रार करावी आणि जो चुकीचं करेल त्याला कुणीही पाठीशी घालणार नाही याची निश्चितपणे खात्री आम्ही देऊ. त्याचबरोबर त्याला मदत करणारा जरी कुणी असेल तर त्यांची सुद्धा बारकाईने चौकशी करून असं कुणी दुष्कृत्य करणार असेल तर त्याला कुठंही आपण थारा देणार नाही, कुणी प्रशासन मदत करणार नाही याची निश्चितपणे मी खात्री देतो. परंतु असं कुणी काही चुकीचं केलं तर कायदा हातात घेऊ नये अशी सुद्धा माझी प्रामाणिकपणे विनंती तालुक्यातील सगळ्या विशेषतः तरुण मंडळींना राहील.
दादा, अ, भाजपचे नेते विजयकुमार गावित अ, भाषणात असे म्हणाले की शिंदे गटाच्या आमदारांची मस्ती गिरवायची, कसं पाहताय स्टेटमेंट?
नाही, आता तो माझ्या स्कोपच्या बाहेरचा विषय आहे. त्यांनी काय बोलले हे मलाही माहीत नाही आणि मी त्याच्याकडे काय बघण्याचं कारणही नाही.
ओके. काय?